साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नेवासा तालुक्यातील करजगाव या ठिकाणी वास्तव्यास असणाऱ्या मुळा धरण प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं पुनर्वसन गावठाण मंजुरीसाठी पाठपुरावा न केल्यानं आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. या सुमारे दोनशे प्रकल्पग्रस्त महिलांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना निवेदन दिलंय. निवेदनात म्हटलंय की करजगाव येथील शासकीय गट नंबर बावन्न ऑब्लिक एक ऑब्लिक चार हा पुनर्वसन उपजिल्हाधिकारी यांच्या नावानं असून त्यामध्ये सर्व प्रकल्पग्रस्त कुटुंब राहतात. त्या गटामधील इतर अधिकारी पत्रातील पोकळीस्थ म्हणून असलेली नावं कमी करून सदरील गट हा प्रकल्पग्रस्त पुनर्वसन यांच्या नावे करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
आमचे गेले त्या जाग्यासाठी बघून बघून आणि बांधून बांधून, पण अजून बी यांनी अजून मनावर घेतलं नाही आमचं.
पुढं नाही केलं तर काय करणार?
मग आम्ही उपोषण करणार, ते बी आम्ही अमर उपोषण आणि तसं सुटणार सुद्धा नाही कुणी आलं तरी. आम्हाला हे करायचं हे ते दीड हजार बहिणीचे नाही भेटले तरी चालेल, पण आम्हाला सहा तारखे पोतर काहीतरी याचं पाहिजेतच.
करजगाव या या ठिकाणी मुळा धरणातील प्रकल्पग्रस्त गेल्या सत्तर वर्षापासून एकूण कुटुंब राहत आहे. त्या ठिकाणी राहत असताना अद्याप तिसरी पिढी असताना सुद्धा तिथल्या कुठलीच ज राहण्यासाठी जागा उपलब्ध नाही, कुठल्या शासकीय सुविधा घेता येत नाही, नावावरती जमीन नाही. या ठिकाणून गेल्या शासनाकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला, मंत्रालयात पाठपुरावा केला, परंतु कुठल्याही प्रकारचं गावठाण मंजूर झालं झालं नाही. आणि वारंवार शासनाला विनंती करूनही पाठपुरावा करूनही या हाय हायस्ती स्थिती त्या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी या महिलांनी आता हे सगळं शस्त्र हातात घेतलं आहे आणि महिलांनी असं ठरवलं आहे, मुख्यमंत्री जरी म्हणत असले की आम्ही आमच्या लाडक्या बहिणी आम्हाला मुख्यमंत्र्यांनी दीड हजार रुपये जरी दिले ते नको, पण कमीत कमी राहायला जागा द्या, असं या बहीण लाडक्या बहिणींचं म्हणणं आहे. म्हणून येत्या सहा तारखेला त्यांनी पाच तारखेपर्यंत कुठलाही निर्णय जर नाही घेतला तर त्या सहा तारखेला उपोषणाला बसणार आहे आणि याची सर्वस्व जबाबदारी ही शासनावर राहील.
संघटनाचं नाव आहे, संघटनाच्या संघटनामार्फत आम्ही उपोषण करणार तेच. एकच मिनिट. हां,
आम्ही या महिलांसह मुळा धरणग्रस्त कृती समिती अहिल्यानगर या समवेत महिलांबरोबर आम्ही उपोषणाला बसणार आहे.
शंकर नावदे, सी चोवीस तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.